सेमी फायनलच्या शेवटच्या चांगल्या मैदानावरती सुरू झाला सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी पहिला पुकार नॉर्मे मनोर वर्सेस जय बजारन खर नाही पहिला सामना समोरसाठी पहिला पुकार मिळतो संघाचा एक नागरिक म्हणून जशी ओळखी क्षेत्रामध्ये मागच्या दोन तीन वर्षापासून झाली असं घडवाडू राजगुंदरिक्त हस्ते मागा परतल्यानंतर त्याला प्रत्युत्तर मनेश वाडकर जी झाडाई आपण मैदानावरती पाहतो खाली बस

या ठिकाणी आदरणीय दिनेश दिलीप दिलीपैर आदरणीय दिलीप भुईर उसलेली यांच्याकडून जग हनुमान वसुरेली संघासाठी दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आहे संघ संपल्यानंतर आपल्याला दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आपण घेऊन जायचंय जे या ठिकाणी आदरणीय दिलीप भैर यांच्या माध्यमातून देण्यात आले एक रुप म्हणून संघामध्ये असत यावेळेला एक सुरेख फकर त्याच्या माध्यमातून या ठिकाणी मैदानावरती पाहायला मिळाली पुन्हा एकदा मनीष वाडकरी चढाई आपण मैदानावरती खूप खूपचा प्रयत्न होता बोनस घेऊन घेण्याचा परंतु कोणती दाद मिळत नाहीये एकताच ती माघारी परत त्याला प्रत्येक राजगुंद मी समाज संघाचा कष्ट पडून पाहिलं म्हणून याच्याकडे पाहिलं जातं यशस्वी चढाई करून प्रमाणात पडतोय मनेश कला प्रत्येक तर दुर्गेश नावकर घटना उनपर्यची जसे परिधान केलेला एक उंचपुरा चढाई बांधून आपण पाहतोय ज्याची चढाई मैदानावरती पुन्हा एकदा मनीष त्याच्यावरती श्री गणेश आदर संघाची संपूर्ण जबाबदारी चढाईची असतं एक आंतरस्तंभ चढाईवर भागदार म्हणून त्याच्याकडं वारंवार पाहिलं जातं आणि वारंवार जो चढाया संघांकडून करत असतो आणि नक्कीच यशंनी चढाया त्याच्या प्रत्येक शेवटचा सामना मैदानावरती सुरू आहे सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी वाळग मनेर जयबजरंग खारमजगाव या दोनही संघांना आपण पहिला पुकार दिलेला आहे यावेळेला नक्कीच जणंबाची जर्सी परिदान केलेला चढाई भाषर अपील करतोय आणि त्याच्या या चढाईला यश देखील मिळतंय राजवृद्ध त्याच्यासमोर दोन एक दोन असं चित्र लात मारून गडी बात करण्याचा प्रयत्न होता त्याचा सावध खेळ करत असताना या सामन्यावरती राज आपल्याला दिसते परंतु राज चा खेळ आपल्याला माहिती आहे

तिच्यासाठी बजर झालाय सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी वागदेवी मणेरे जय बजरंग खारमजगाव मजगाव दोनही संघाने तयारीत राहायचंय पहिला फुकार देऊन आपल्याला बराच वेळ झालाय वारंवार आपल्याला पहिल्या सामन्यापासून या सूचना दिलेल्या आहेत कोणत्याही परिस्थितीत तिसऱ्या प्रकाराला आपला संघ मैदानावरती उपस्थित राहिला दर पाहिजे त्यामुळे हा सामना देखील रंगद्दे आपल्याला पाहायला मिळेल कारण दोन्ही संघ बलंद आहेत दोन्ही संघांकडे चांगला खेळ आहे राज मात्र आक्रमक होते या वेळेला मात्र आक्रमक पवित्रा घेऊन खेळत आणि यशस्वी चढाई देखील करतोय संघाचा बाहेर बसतो अमेश पाटील ला

यावेळेला मात्र राजला पकड झाली गुण मात्र मिळाला श्री गणेश गणेशाबाड संघाला सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी दोनही संघाना विनंती असेल आपण तयारीत राहायचंय नक्कीच यशस्वी चढाई करतोय यश नऊ घरक दोनच गुण मिळवून देतोय आपल्या संघासाठी सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असताना दोन गुणाची आघाडी श्री गणेश आघाडी या संघाकडे तर दोन गुणाची पिछाडी जय हनुमान उसरेली या संघाकडे कशा पद्धतीचा खेळ पाहिल्यामुळे सामन्यामध्ये उर्वरित या पाच मिनिटाच्या वेळेमध्ये कशा पद्धतीचे प्रयत्न करेल पिछाडी भरून काढण्याचा डायस देखील आपण पहिल्या तर संघाच्या बाहेर बसला त्याला देखील संघामध्ये परत घेण्याची जबाबदारी असा मात्र या विषयाने दुर्वेश मनीष वर्धव सगळी करतो त्याच्या समोर दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे दोन्ही संघांसाठी एक महत्वपूर्ण सामना या स्पर्धेतला क्वार्टर फायनलचा हा शेवटचा सामना या सामन्यात जो विजय होईल तो वादळ कोडा संघासमोर सेमीफायनलचा दुसरा सामना खेळताना पाहायला मिळेल सेमीफायनलचा पहिला सामना खेळण्यासाठी वाघदेव मनोहर जयबजरंग खार मजगाव आपल्याला दुसरा पुकार मिळाला आपण तयारीत राहायचा

बनेदार والله मैं kalau

सेमीफायनलचा पहिला सामना चालू संपल्यानंतर आपण मैदानावरती सुरू करू त्या दोनही संघांना विनंती असेल आपण तयारीत राहायचं आता राजला उठवून तो लोनाचा गोजवतो जय हनुमान वैशिली संघाच्या बाजूने एक मन

चला पोर्गीज सामना खेळण्यासाठी दोनही संघाने मैदानाच्या दिशेने मार्गस्थ आहे वाघदे मनोहर जय गजरंग खार मजगाव दोनही संघाला विनंती असेल आपण मैदानाच्या दिशेने मार्गस्थ आहे सेमीफायनलचा पहिला सामना आपण आहे दोनही संघाने मैदानाचा मार्ग धरायचा आहे व्यंटजी मनोर जयनगरण खडमसगाव महिला बाबत चांगली संघाव या ठिकाणी संपुष्टात आहे देवारी विनंती असेल आपण मैदानाचा मार्ग करायचा आहे <laughs>